खची गंमत सांगायची आता. ख पासून होणारे सुरू होणारे शब्द सांगायचे. हां, सांगा.
खार.
थांबा, एकेकाने सांगायचं. खार, खडू.
खडू,
हां, सांग ख पासून. हां, सांग.
खांबा, खांबा,
खंबा.
खिडकी,
हां, खिडकी. छान.
मॅडम खोल.
थांब. हां, नुसताच उभा राहिलास.
खुर्ची,
खुर्ची.
खुराडा,
खुराडा कशाचा? हे थांबा, कशाचा असते खुराडा? हा, व्हेरी गुड.
मॅडम
हां, खरूज. हां, खारा.
खारा, खाट, कपाळ,
खाट. क नाही म्हटलं मी, ख पासून म्हणायले मी. क पासून नाही सांगायचा, ख पासून. हां, खारट. ख पासून कोण म्हटलं? खारुताई. Very good. वैष्णवीने छान सांगितलं. खरबूज नाही होत का? मग कसं नाही आठवलं तुम्हाला? कसं नाही आठवलं? खायला आठवतंय, सांगायला आठवलं नाही. हा, झाले खारा, खारट. हा, खरूज झाले. खमंग. वाव, खिसनी. किसनी असतं का खिसनी असते?
किसनी असते मॅडम, खिसनी.
हा, किसनी असते, खिसनी नसते. आणखीन?
खिसा,
खिसा.
खीर,
खीर. Very good. चुलीवरली खीर. हा, खिळा, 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 खिळा. Very good. खाऊ, खाऊ. छान छान, खाऊ. आणि खडूस नाही का? आमच्या मॅडम लईच खडूस आहेत बाई. हां मॅडम खडूस नाहीत का? हां, मग कशा आहेत? अरे बापरे, छान वाटलं मला ऐकून. <laughs> मग खडूस होतं की नाही? शब्द आहे ना खडूस. आणखीन सांगा, सांगा. व्हेरी गुड, खूप छान. आणखीन शब्दसंग्रह तुम्हाला जे जे आठवते का ते ते शब्द तुम्ही वहीवर लिहून आणायचे ख पासूनचे. हा, खिडकी. हां, खटारा, खिडकी. हां, खारा झालं की ग, डबल सांगायचं नाही एक शब्द.
खारा.
हां,
खसारी, खेकडा,
खेकडा. व्हेरी गुड. हां, खसारी.
खसारी.
खसारी काय आहे? मग कसं काय म्हणायला? ते शब्दाचा अर्थ पूर्ण शब्द सांगायचा आहे. हां, खुर्ची. छान, व्हेरी गुड. म पासूनचे शब्द सांगायचे आता. हे एकेकाने सांगा, सगळ्यांना एकेकाने. मामा,
मासा,
सांग तुझं. थांब थांब. हा.
मामी.
मामी. थांबा, एकेकाने, घाई नका करू. मासा. हा.
माऊ.
हा.
माऊ.
माऊ.
मगर.
मगर.
मी.
हा.
मॅडम.
मामा झालं, मामी झालं.
मनुताई.
हा.
मनुताई.
मनुताई.
मॅडम.
हा? मम्मी. Very good. हा.
मॅडम.
थांबा थांबा, तिचं सांगू द्या. महेश्वरी, मयुरी. आणखीन बघा मुलींची नावं. मान.
मनीषा.
मानसी. थांबा थांबा थांबा. हा, मानसी.
मनीषा.
हा.
मनीषा.
मनीषा. हा.
मंगल.
मंगल. Very good. बघा किती सुचायले तिला मुलींची नावं. बस, मामी झाले. मामी मामा दोन्ही झाले. आता डबल ते नाही म्हणायचं. एकदा झालेला शब्द डबल बोलायचं नाही, हा? मशेरा. बघा मशेरा, तुझं स्वतःचं नाव म पासून सुरू आहे ना. आणखी माणूस. मैनाबाई. मैनाबाईची नात आहे ना इथं? होय. ए मैनाबाईची नात, तुझ्या आजीचं नाव आठवलं नाही तुला.
मॅडम, मी अमृता.
म पासून अमृता. म पासून अमृता होते.
मामा.
मामा मामी झाले, डबल सांगायचं नाही हा. म पासून सांगा आणखीन. हा. मारा. मासा. मगर.
Madam, madam, madam Ram, madam Ram.
म पासून.
मछली. राम.
मछली. मछलीलाच मासा म्हणतात मराठीत. म म नि शेवट होते. राम, म शेवटी येते. म सुरुवातीला येणारे शब्द बघायलोत ना आपण. म सुरुवातीला येणारे शब्द म्हणायलोत. म पासून सुरू होणारे.
माझा.
माझा. मावसा, मावशी, मांजर. हा. मान. थांबा एकेकाने. हा. मुलगी, मुलगा, मॅडम.
मुरली मॅडम.
मुरली.
मुकुटे.
मोर. हा.
मुकुटे.
मुकुट. मुकुट. मणी.
माणूस.
मणिमाळ झाले. माणूस झाले. मणिमाळ, मणी.
मूल.
मूल. मुसळ. मुसळ.
मॅडम,
हा, म्हण म्हण. महिना.
मॅडम, मॅडम, मन्या. मे.
मे.
मन्या.
मन्या झाले ना. डबल मन्या, डबल डबल नाही म्हणायचं ते शब्द. नवीन आठवा.
मंगेश.
शाब्बास, ही खूप आठवायला गेलं, नाव आठवायला. मंगेश.
मजुरी.
झाले. मावशी मावसा बोलले ना.
मंजूर.
मंजूर.
माधुरी.
माधुरी, माधवी, माधवी, माधुरी.
माऊली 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 रूप तुझे. छान. हा, माठ. माठात काय करतात? माठामध्ये काय असतं रे?
पाणी.
पाणी कसं असतं?
गार.
नीट बस ना ग तू. माठातलं पाणी कसं असतं?
थंड.
थंड. माळ, गळ्यातली माळ. मुरली झालंय ते पुढचं ऐकता नंतर सांगता तुम्ही. तुमचं तुमचं मनाचं आठवा ना. त्यांनी सांगितले मुरली हा शब्द झालाय. म पासूनचे आठवलेले सर्व शब्द सांगितले. संपला का साठा?
मेथी.
मेथी.
मैदा.
मैदा. मोहिनी. मुंगूस. माय. मुंगी. तुम्हाला आठवना का काही? हा, सांग. मया. हा, बोल ना. माती. छान. सांग. मासा.
मॅडम, मऊ.
हा.
मऊ.
कितीदा मऊ? त्यांनी सांगितलं मऊ, मनी मऊ. डबल आठवायचं आणखीन. आपल्या घरात आजूबाजूला पाहतो आपण. हा.
मॅडम, माणूस.
माणूस, माणूस की. छान, खूप छान. म पासूनची आता जेवढे आठवले, जेवढे बोललात ना, तेवढे वहीवर लिहून काढायचे. हा, ऍडमिशन झालेले पहिलीला नवीन आले, पाहूया आता हे बोलतेत का आपल्याला. काय नाव आहे बाळा तुझं?
लखन.
पप्पाचं?
दत्ता.
आडनाव? जाधव. हां, तू आता इथं कितवीला आलास? कोणत्या वर्गात आला आता?
हा.
कोणत्या वर्गात आहेस आता?
पहिलीच्या.
हा, लई फुसफुस फुसफुस करून सांगा वाटेल आहे ना? हा, कितवीच्या वर्गात बाळा?
पहिलीच्या.
आधी कोणत्या वर्गात होतास?
आधी खालच्या.
हा?
खालच्या.
अंगणवाडीच्या?
हा.
बरं बरं, अंगणवाडीच्या वर्गामध्ये होतास. तुला गाणं येत असेल ना एखादं?
हा.
गाणं येते का? म्हण.
एक, दोन, तीन म्हणत.
हा.
एक, दोन म्हणत.
म्हण म्हण म्हण.
एक, दोन.
वरी बघून म्हण, छान म्हणायला, मोठ्याने म्हण.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
छान. टाळ्या वाजवा ह्याच्यासाठी. जोरात वाजवा. असं वाजवायचं. हा, बस बस.